नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्तविभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टिक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, अलीकडेच राष्ट्रीय पात्रता आणि प्रवेश परीक्षा, ज्याला सामान्यतः नीट यू जी म्हणून ओळखल्या जातं, त्या परीक्षेचे पेपर फुटले. मग पालक विद्यार्थ्यांनी याबाबत आक्षेप घेतले, वाद प्रतिवाद सुरू झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय चाचणी संस्था अर्थात एन टी एद्वारा घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षा पारदर्शक, निष्पक्ष आणि सुरळीतपणे पार पडाव्यात यासाठी शिक्षण मंत्रालयानं एका उच्चस्तरीय समितीचं गठन केलं. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आमंत्रित केलं आहे ॲडव्होकेट भानुदास कुलकर्णी सर यांना. सर नमस्कार, स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
मागील सोळा वर्षांपासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे स्टँडिंग ॲडव्होकेट म्हणून कुलकर्णी सर कार्य करत आहेत. त्याचप्रमाणे संस्कृत विद्यापीठ, गोंडवाना विद्यापीठ यांचे देखील ते स्टँडिंग ॲडव्होकेट आहेत. शैक्षणिक विषय आणि वैद्यकीय निष्काळजीपणा यासंबंधी एकोणीसशे एकोणनव्वदपासून ते प्रॅक्टिस करत आहेत. ते स्वतः एम फार्म आणि पी एच डी झालेले असून सुवर्ण पदकासहित त्यांनी एल एल बी पदवी प्राप्त केली आहे. इतक्या क्लिष्ट विषयांमध्ये हातखंडा असलेले सर हे उत्तम तबलापटू आहेत आणि संगीत विषयाच्या त्यांच्या आवडीमुळं त्यांनी स्वरवेध ही संस्था स्थापन केली आहे, ज्याच्या अंतर्गत ते अनेक कार्यक्रम घेत असतात. सर, या सगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये हा जो सार्वजनिक परीक्षा कायदा तयार झालेला आहे आणि लागू झालेला आहे आता, तर या कायद्याची पार्श्वभूमी आपण आम्हाला सांगाल का आणि त्याच्यात काय तरतुदी आहेत?
विद्यापीठ किंवा बोर्ड याच्या पूर्वीपासून परीक्षा होतात.
हो.
या परीक्षांमध्ये सुद्धा गैरप्रकार होत नव्हते असं नाही किंवा होत नाहीत असंही नाही आहे, परंतु त्या त्या कायद्यांमध्ये ती तरतूद आहे की कुणीही, म्हणजे विद्यार्थी असो, परीक्षा घेणारा असो, तपासणारा असो, या सगळ्यांच्या विरुद्ध अंकुश ठेवणारा कायदा महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यामध्ये वगैरे आहे. परंतु या ज्या पब्लिक एक्झामिनेशन्स म्हणतो, या पब्लिक एक्झामिनेशन्स ज्या सेंट्रली घेतल्या जातात, काही ठिकाणी त्या एम पी एस सी असतात, काही ठिकाणी त्या यू पी एस सी असतात, आणि आता ह्या एंट्रन्स एक्झामिनेशन म्हणजे नीट ही सगळ्यात महत्त्वाची परीक्षा आहे. तर यांच्यामध्ये होणाऱ्या गैरप्रकाराबद्दल अंकुश घालणारा कुठलाही कायदा नव्हता.
आणि हे नीट हे फक्त त्याचं सुरुवात झाली किंवा आणि त्याच्यानंतर मग सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लक्षातही आलं की असा कायदा करणं आवश्यक आहे आणि मग तो कायदा दोन हजार चोवीसचा Public Examination Prevention of Unfair Means Act two thousand twenty four हा आता लागू झालेला आहे.
हो.
तो कायदा तसा विस्तृत आहे, त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या गैरव्यवहार त्यांनी दाखवलेले आहेत जे परीक्षेमध्ये होऊ शकतात. सगळ्यात म्हणजे पेपर फूट हा आहे.
हो.
पेपर फुटीमध्ये आयदर विद्यार्थी हा इन्व्हॉल्व असतो, परीक्षा घेणारी जी यंत्रणा आहे ती एक्झा इन्व्हॉल्व असते आणि तिसरी गोष्टमध्ये मध्यस्थ असतात.
हो. हो.
तर या सगळ्यांना सुद्धा पनि पनिशमेंट होऊ शकते. जिथं परीक्षा घेतली जाते त्या केंद्रामध्ये जर असा काही भाग झाला तर तिथंही तिथल्याही लोकांना परि पनिशमेंट मिळते. व्हॅल्युअर आहे, एकदा पर परीक्षा दिल्यानंतर व्हॅल्युअरनी समजा त्याच्यामध्ये जर काही घपले केले किंवा घोटाळे केले तर त्याच्यामध्येही केली जाते, त्यांनाही शिक्षा होऊ शकते.
फेरफार केले.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जेव्हा किंवा हे जेव्हा ट्रान्सफॉर्म होतं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, मार्क भरणे आणि मार्कशीट तयार करणे, तर इथं जे करणारे लोक कार्यरत आहेत त्यांनी जरी चुकीचं काही केलं आणि एखाद्याला मार्क वाढवून दिले तर त्याही लोकांच्या विरुद्ध शिक्षा ऑफेन्स म्हणून, गुन्हा म्हणून नोंदवला जाऊ शकतो.
हो. हो. म्हणजे एकंदरीत सर्वच लेवलवरती जिथे कुठे अशा प्रकारचे फेरफार होऊ शकतात किंवा केल्या जातात तर त्या प्रत्येक लेवलवरती शिक्षा देण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे.
हां, त्या हां म्हणजे गैरवाद मार्गामध्ये जो जो घटक इन्व्हॉल्व होईल त्या प्रत्येक घटकाला त्याच्यामध्ये हां आरोपी म्हणून करता येतं.
हां. शिक्षाही दिली जाऊ. पण मग काय शिक्षा आहे नेमकी?
शिक्षा अशी आहे की पाच वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दहा लाखापर्यंत दंड हा एका भागाकरता आहे. आणि परीक्षा केंद्र जे आहे तिथला जर घोटाळा झाला तर पाच वर्षापर्यंत शिक्षा आणि एक कोटीपर्यंत दंड.
पण मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ही जी समिती गठन झालेली आहे या समितीचं नेमकं कार्य काय राहणार आहे आणि अपेक्षा काय आहेत?
फार मोठं कार्य आहे या समितीचं. ह्याचं कारण आहे की आपण या परीक्षा घेणाऱ्या यंत्रणेवर, संस्थेवर, जसं नॅशनल टेस्टिंग अथॉरिटी, याच्यावर सेंट्रल गव्हर्नमेंटने विश्वास ठेवला, नागरिकांनी विश्वास ठेवला, विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला आणि ह्या विश्वासाला कुठंतरी तडा गेला आहे आज.
हो. हो.
हे प्रथमदर्शनी तर सिद्धच होत आहे. या समितीला आता सर्वकष विचार करून एक कुठं कुठंही माल प्रॅक्टिस होऊ शकते, म्हणजे पेपर लीक कुठं झालेले आहेत किंवा भविष्यात पी पेपर लीक होऊ नये याच्याकरता कुठल्या कुठल्या खबरदाऱ्या घेतल्या पाहिजेत टेस्टिंग अथॉरिटीनी, नंतर व्हॅल्युएशनमध्ये कुठल्या प्रकारच्या खद खबरदारी घेतली पाहिजे की ज्याच्यामध्ये कोणाचीही हिंमत होणार नाही की कोणाचे मार्क वाढवावेत.
हं. हो.
आणि यंत्रणेवर काम करणारे जे कॉम्प्युटर्स आहेत किंवा कॉम्प्युटर ऑपरेटर्स आहेत त्यांनी पण किती प्रकारे त्यांच्यावर अंकुश ठेवता येईल, या सगळ्या गोष्टीचा जर सर्वकष चौकशी करून आणि मग मार्गदर्शक तत्व यांना द्यावीच लागतील.
पण मग ह्या सगळ्या परीक्षा पद्धतींमध्ये सुचवणार आहेत ते सुधारणा आपल्याला, पण मग ह्या सुरक्षा नियमावलीतील सुधारणांमुळे काय एक चांगला फीडबॅक मिळू शकेल?
विद्यार्थी म्हणजे नीट ही परीक्षा जर विचार केली तर विद्यार्थ्याचं भवितव्य पूर्ण त्याच्या त्या परीक्षेवर अवलंबून असतं. मेडिकल, डेंटल किंवा पॅरामेडिकल या कोर्सेसमध्ये ॲडमिशन्स घ्यायच्या झाल्या तर दोन प्रकारचे कॉलेजेस आहेत.
हो,
एक गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, दुसरे प्रायव्हेट कॉलेजेस. मी जर माझ्या मुलाला गव्हर्नमेंटमध्ये पाठवलं तर मला वर्षाला एक लाख रुपये खर्च येतो आणि मी त्याच मुलाला जर प्रायव्हेटमध्ये टाकलं तर खर्च हा साधारण दहा लाखाचा आहे प्रतिवर्ष.
प्रतिवर्ष.
जो खरंच मेरिटोरियस मुलगा आहे आणि जो स्वतःच्या हिमतीवर आणि मेरिटवर मेडिकल कॉलेजला जाऊ शकतो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकतो, अशा मुलाच्या समोर जर शंभर मुलं असे आले की ज्यांनी गैरमार्गाने मार्क वाढवून घेतलेले आहेत तर मिनिमम त्या शंभर मुलांचं तर भवितव्य गेलं ना, ते खाली घसरतील आणि त्यांना प्रायव्हेटमध्ये जावं लागेल. म्हणजे मुलांचं भवितव्य, पालकांचा सुद्धा होणारे हाल किंवा आर्थिक नुकसान, या सगळ्या गोष्टीचा हा जर आळा बसला या सगळ्या गोष्टींना तर यांना मोठा दिलासा आहे ना.
नक्कीच
आणि जनतेला सुद्धा जो मेरिटचा डॉक्टर येईल त्याचाच उपयोगी आहे ना, नॉन मेरिटचा डॉक्टर आला हां, कारण काही झालं तरी तुमचे मार्क मिळाले किती याच्यावर ॲडमिशन असली तरी कोर्स तितकाच अवघड आहे.
नक्कीच, कारण हा शेवटी आरोग्याशी संबंधित असेच हे सगळे कोर्सेस आहेत.
त्यामुळं जो त्याच्यातनं पास होणारा विद्यार्थी आहे किंवा मग काय होतं की अशी मुलं मग जी गैरमार्गाने ॲडमिशन घेतात मग ती पुढेही गैरमार्गानं पास होण्याचा प्रयत्न करतात, कारण ते पास होऊ शकत नाहीत, कारण ते कोपअप करू शकत नाही, त्यांची तेवढी ताकदच नाही आहे ना.
हो,
एक गैरमार्ग हा पुढच्या पंचवीस गैरमार्गाला आमंत्रण देतो.
आमंत्रण देतो. नक्कीच. पण मग सर, याच्यामधनं जो विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक तणावाचा सामना करावा लागतो आहे, तर ह्या कायद्यामुळे दिलासा मिळू शकणार आहे का?
हां, म्हणजे आजच्या घडीला असा कायदा नसल्यामुळं या लोकांचं काय होईल किंवा यांना शिक्षा होईल की नाही, जरी हा घोटाळा उघडकीस आला, तिथले रिस्पॉन्सिबल सगळे जे आहेत त्यांची नावं मिळाली तर काय होईल? एक, आता नीटचे रिझल्ट कॅन्सल होतात नाही होतात, री एक्झामिनेशन होतात नाही होतात, हे सगळं माननीय सुप्रीम कोर्टाच्या हातात आहे, कारण ते ठरवणार आहे. परंतु जे काही होणार आहे त्याच्यानंतर ठीक आहे की एखाद्या वर्षी ह्या घोटाळा झाल्यामुळं लोकांना थोडासा त्रास होणार आहे, परंतु निश्चित पुढल्या वर्षापासनं या घोटाळ्यातले जे लोक आहेत सापडलेले, जे आरोपी म्हणून असतील, यांचं कमीत कमी तीन महिन्याच्या आतमध्ये यांचे निकाल लागले पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन.
कायद्या बरोबर.
म्हणजे काय होईल की पुढल्या वर्षीपासून लोकांना एक आळा बसेल, एक धाक बसेल की असं नको व्हायला, आपण नाही असं करायला पाहिजे, कारण एवढी मोठी शिक्षा आहे.
एक नागरिक म्हणून सर्वसामान्य लोकांची काय जबाबदारी याच्यामध्ये आपल्याला दिसून येते?
तर नागरिक म्हणून फक्त आपला काही डायरेक्ट नीटची किंवा एम पी एस सी किंवा यू पी एस सी एक्झामिनेशनशी आपला काही डायरेक्ट संबंध नाही आहे, परंतु आपल्याला सुद्धा कधी कधी असं ऐकिवात होतं की या या ठिकाणी सेंटरमध्ये माल प्रॅक्टिस चालू आहे, आपल्या शेजारच्या कॉलेजमध्ये माल प्रॅक्टिस चालू आहे, ओळखीतला कोणी मुलगा, तर त्याच्याकडनं माहिती घेऊन या बा या अशी मला माहिती कळलेली आहे आणि ती आपण पोलिसला जर कळवली तर त्या कायद्यामध्ये तरतूद आहे की अशा प्रकारचे कंप्लेंट करणारा जो मनुष्य आहे त्याचं सगळं गोप्य राहील.
आपल्या ओळखीतला कोणी मुलगा त्या परीक्षा बसलेला असतो. अच्छा.
त्यामुळे आपल्याला जर अशा प्रकारची कुठलीही माहिती मिळाली तर जरूर जागरूक नागरिक म्हणून ती पोलिसांपर्यंत पोचली पाहिजे.
नक्कीच. म्हणजे या समस्येच्या निराकरणासाठी आपल्याला लक्षात येत आहे की एक बहुआयामी दृष्टिकोनाची गरज आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण सांगितलं की कायद्यामध्ये तरतुदी केलेल्या आहेत, शिक्षा त्यांना दंड म्हणूनही आणि आर्थिकही दंड असा भरपूर दिला जाणार आहे, पण त्याचबरोबर एक मानवीय नैतिकता वाढवणं ही सुद्धा या मागची गरज दिसूनच येते ना.
याचं कारणच आहे ना, जिथं पैसा येतो तिथं नैतिकतेला कुठं ना कुठं तरी थोडासा धक्का बसतो.
बरोबर आहे.
म्हणजे जेव्हा फी दहा लाख रुपये होते त्यावेळेस तो मनुष्य विचार करतो.
हो
या गोष्टीमुळं होतात आणि जो करतो तो सुद्धा पैसा मिळवण्यास करता करतो, इझी मनी आहे.
हो इझी मनी.
आणि सगळ्यात विषय महत्त्वाचा हा आहे की आपण ज्या सिस्टीमवर विश्वास ठेवला त्या सिस्टीमला तर तडा गेला, आपल्या विश्वासाला तडा गेला.
हो.
म्हणून या लोकांच्यावर ठीक आहे, तुम्ही त्या कायद्याखालचे जसे तुम्ही आरोप लावता आहात तसे, कारण या कायद्यामध्ये तरतूद ही आहे की या कायद्यातील तरतुदी ह्या विसंगत राहणार नाहीत आणि इंडियन पिनल कोडमधल्या तरतुदीसुद्धा विचारात घेतल्या जातील.
हं. बरोबर आहे.
तर क्रिमिनल ब्रीच ऑफ हां म्हणजे हे दोघांचं एकत्र करून त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे.
हे दोन्ही.
त्यामुळे आरोप लावताना नुसतेच या कायद्यामधल्या म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ माल प्रॅक्टिसेस ॲक्टच्याच विचार करायला नको, तर इंडियन पिनल कोडमध्ये सुद्धा breach criminal breach of trust हा फार मोठा कायदा आहे ज्याला आम्ही हा वापरू शकतो, कारण आम्ही तुमच्यावर विश्वास टाकला. ॲटलिस्ट जे लोक सिस्टीममध्ये आहेत परीक्षा घेणाऱ्या त्या लोकांच्यावर तर विश्वास टाकला आहे, त्या लोकांच्या विरुद्ध तरी ही हे दंडनीय व्हायला पाहिजे under penal penal code in addition.
बरोबर आहे.
सर, आत्ताच आपण जी चर्चा केली त्याच्यामधनं असं लक्षात आलेलं आहे की समिती स्थापन झालेली आहे, ती शिफारसी करणार आहेत, पण आता हे सगळे जे काही घोटाळे झालेले आहेत याच्यामध्ये प्रामाणिक विद्यार्थी जो होता तो अतिशय भरडला गेलेला आहे, तर ह्याला न्याय कसा मिळणार याबद्दल काय ही समिती करणार आहे?
तर या समितीने सगळ्यात म्हणजे त्यांना जरी टास्क दुसरंही दिलेला असेल की ह्याच्यात रिफॉर्म्स करा किंवा ह्याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शक सूचना द्या, हे थोडंसं ते उशिरा करू शकतात पुढच्या नीटच्या अगोदर. परंतु आजच्या घडीला या समितीने सगळ्यात पहिल्यांदा रिझल्ट इव्हॅल्युएट करून जिथं जिथं माल प्रॅक्टिसेस झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे रिझल्ट्स लिटरली कॅन्सल करायला पाहिजेत आणि जेन्युइन मुलांना प्रोटेक्ट करायला पाहिजे.
हो
कारण आता जर कुणाला सांगितलं की परत सगळ्यांनी परीक्षा द्यावी तर हा या मुलांच्यावर होणारा फार मोठा अन्याय होणार आहे.
हो
हा पालकांच्यावर पण अन्याय होणार आहे, मुलांच्यावरही होणार आहे.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे ते ट्रॉमामध्ये जातील, ते परीक्षा लिहू शकतील का नाही हाही दुसरा भाग आहे. म्हणजे इतके ट्रॉमामध्ये जातील,
बरोबर, इतका त्यांना मानसिक सगळं तणाव येईल.
तणाव येईल आहे. त्यामुळं जेन्युइन मुलांना प्रोटेक्ट करून ज्यांचे ज्यांचे मार्क माल प्रॅक्टिसेसमुळं वाढ वाढलेले आहेत, जे लक्षात येईल त्याचे सरळ रिझल्ट कॅन्सल करून टाका.
नक्कीच.
अशी शिफारस जर समितीने केली तर ती फार स्वागतार्ह राहील.
नक्कीच. या सगळ्या समितीच्या माध्यमातून ज्या काही शिफारसी होणार आहे आणि कायद्याचा एक मजबूत अंमल बसल्यानंतर अशा सगळ्या गैरप्रकारांना आळा बसून पुढच्या सर्व परीक्षा योग्य वातावरणात आणि विद्यार्थ्यांना हितकर, कारण तोच विद्यार्थी पुढे जाऊन आपल्या आरोग्याशी संबंधित असं कार्य करणार आहे. डॉक्टर्स बनणारे ही सगळी मुलं आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडे एक आपण दृष्टीला नक्कीच असते.
त्यांची सामाजिक जबाबदारी आहे.
केवळ स्वतःचा पैसा कमवण्यासाठी नाही तर एक समाजात सुद्धा एक त्यांची प्रतिष्ठा राहणार आहे, समाजाला त्यांची आवश्यकता राहणार आहे. तर आपण नक्कीच आशा करूयात. आणि सर, खूप खूप धन्यवाद आपण आलात आणि आम्हाला याबद्दल मार्गदर्शन केलं त्याबद्दल.
धन्यवाद आपले.